सकाळी नळाला पाणी आल्याने मोटर लावून पाणी भरण्याची परिसरात लगबग सुरू होती. दरम्यान पाणी भरण्यासाठी मोटर लावत असताना विजेचा जोरदार झटका बसून तरुणीचा मृत्यू झाला. ही घटना अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात घडली. अकोला शहरातल्या डाबकी रोड परिसरातल्या गजानन नगरमध्ये सदरची घटना घडली. यात संजना अंभोरे वय एकोणवीस वर्ष हिचा मृत्यू झाला आहे. दरम्यान धरणातील पाण्याची कमतरता पाहता अकोला शहराला आठवड्यातून एकच दिवस पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे अकोलेकरांचे पाण्यासाठी प्रचंड हाल होत आहे. यामुळे पाणी आल्यानंतर मोटारीच्या सहाय्याने पाणी भरले जात असते. यामुळे आज आपल्या भागात पाणी पुरवठा करण्यात आल्याने नागरिकांची पाणी भरण्यासाठी लगबग सुरू होती. याच दरम्यान गजानन नगरमधीलच अंभोरे कुटुंब पाणी भरण्यासाठी पाण्याच्या नळाला मोटर जोडत होते. यावेळी कुटुंबातील संजना हिला जोरदार विजेचा झटका बसला. संजना ही गंभीर स्वरूपात जखमी झाली. तिला तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.